महिलांनी शारीरिक, भावनिक, मानसिक आरोग्याचं संतुलन राखणं अत्यावश्यक असून दिवसेंदिवस महिलांमध्ये वंध्यत्व, कर्करोग, हृदयविकार वाढत असून मानसिक आरोग्य धोक्यात येत आहे. तसंच महिलांमध्ये स्तनांचा कर्करोग, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आणि हृदयविकाराची देखील वाढ झालेली असून याबाबतीत नियमित तपासण्या करून सोबत जनजागृती केली पाहिजे. भारतात महिलांना अनेक सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आव्हानांना तोंड द्यावं लागतं, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. या आव्हानांमध्ये शिक्षणाचा अभाव, गरिबी, हिंसा आणि सामाजिक असमानता यांचा देखील समावेश आहे. महिलांनी समतोल आणि सकस आहाराकडे पण लक्ष दिलं पाहिजे, असं प्रतिपादन जनसेवा प्रतिष्ठानच्या सचिव डॉक्टर सई लिंगवत यांनी कोकण एज्युकेशन सोसायटीच्या लोकनेते ॲडव्होकेट दत्ता पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये महाविद्यालय आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण विभाग, बहिशाल शिक्षण मंडळ आयोजित परिसंवाद आणि चर्चा या पहिल्या सत्रात महिलांचं आरोग्य आणि समस्या विषयावर बोलताना केलं. तर दुसऱ्या सत्रात साहस प्रतिष्ठानच्या रुपाली पाटील यांनी महिला सबलीकरण या विषयावर बोलताना महिला सक्षमीकरण ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ज्यासाठी सरकार, सामाजिक संस्था आणि व्यक्तींनी एकत्र येऊन काम करणं आवश्यक आहे. जेव्हा महिला सक्षम होतील तेव्हा कुटुंब, समाज आणि देश प्रगती करेल, असं सांगितलं. यावेळी व्यासपीठावर बहिशाल शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर संजीव लिंगवत, उपप्राचार्य doctor Sonali Sawant, doctor Rakhi Madhav, doctor Deepali Desai, doctor Rupali Mali, doctor Siddhi Sawant उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सतीश पाटील यांनी तर स्वागत आणि आभार प्रदर्शन डॉक्टर संजीव लिंगवत यांनी केलं. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी वर्ग देखील उपस्थित होता.